राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण अशा एका आयुर्वेदिक माणसाला भेटायला चालू ना का ज्यांना अनेक जणांचं एक गंभीर आजारापासून जीवन उद्ध्वस्त होत होतं, पण त्याच्यापासून वाचवलं आहे. तर मित्रांनो, तो आजार, गंभीर आजार कोणते आहे, ते कोणकोणती अशी आयुर्वेदिक औषधं देतात, त्या औषधा कुठं भेटतात, तर सगळीच माहिती आणि ते बाबा कोण आहेत हे पण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहेत. आता ते बाबा आहेत ना, आमचं चुलत आहेत मित्रांनो, फक्त आमच्या गावाकडे नाही राहते ते, त्यांची शेती डोंगरवाडीच्या शिवारामध्ये आहे. मग चला मित्रांनो, अशा बाबांना भेटू, ज्या डोंगर दऱ्यामधून औषधं काढणार आहेत, त्यांचं जीवन कसं आहे आज प्रत्यक्ष आपण त्यांनी भेटणार आहे ती. मित्रांनो, आता आपण त्या बाबांच्या म्हणजे घराजवळ पोचलो आहे आणि आता हे त्या बाबांचं घर आहे आणि समोर डोंगरवाडी ते गाव आहे मित्रांनो. आणि जो डोंगर दिसतोय तो चिमदेव बाबाचा डोंगर आहे आणि त्या बाबांचं घर इथे आहे पहा. म्हणजे रस्त्याने येता येता नाही व्हिडिओ बनवला मित्रांनो, मी डायरेक्ट त्यांच्या घरी आलो ना, कारण आपल्याला महत्त्वाचं आज त्या बाबांशी चर्चा करायची आहे. इकडं पाठीमागं पडं आहे, इकडं म्हशी राहतात मला वाटतं, त्यांच्या म्हशी दिसतात इकडं पडईमध्ये आणि पुढं म्हणजे घरालाच खेटून त्यांची पडई आहे. तर चला आता आपण पूर्ण त्यांच्या घराच्या आवारात पोचलो आहे. आजूबाजूला वातावरण मस्त, तिकडं समोर डोंगर आहे, तिकडं झाडा बिडा एकदम दाट आहे ती. तर असं ह्या बाबांच्या घरी आपण आता चालू आहे. कोंबड्या बिंबड्या दिसतात पहा मित्रांनो. तर <clears throat> आता ते बाबा असतील घरी बहुतेक, अंगणात कोंबड्या दिसतात, पण क्या कोंबड्या सरतात मित्रांनो पहा. त्यांचा खळ आहे मला वाटतं इथं पहा. या खळ्यामध्ये काही वैरण काडी राहते मित्रांनो, आमच्या का खळं राहतं ते हे असं गाडी बिडी आहे त्यांच्याकडे, मोटरसायकल आहे मला वाटतं. ते पोरं आहेत मग मोटरसायकल चालू आहे आता, प्रत्येक घरी घरी म्हणजे मोटरसायकल ह्या राहतातच.
राम राम.
हा बाबा तिकडं, बाबा तिकडं बसलाय बाबा ना आता आपल्याला राम राम घेतलाय. राम राम बाबा.
राम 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 या.
तर मित्रांनो, बाबा तिकडं बसलाय तो पहा. आता बाबा नाही म्हणजे आमचं चुलतच आहेत, पण मग ते इकडं राहतात ना. हा बाबा, पक्या कोंबड्या पाळल्या ती?
हा, कोंबड्या आहेत बाबा.
मित्रांनो, हे पहा गावठी कोंबड्या.
कोंबड्या पाळल्यात, लागत्यात कोंबड्या.
ओपेतात का कापून खात्यात ती?
हा, वपायच्या काही, खायच्या काही, तशा काही तशा.
हा, इकडं कोंबड्यांचा खुराडे आहे काय?
हा, आहे ना, इथं होतो पलीकडे.
मित्रांनो, हे पहा कोंबड्यांचा खुराडे मस्तपैकी. कोंबड्या पाळायला मस्त इकडं म्हणजे पण मग इकडं रानच्या वाघा नाटकाचा बेव राहताच मित्रांनो. इकडं पडे इकडं पडे आहे मित्रांनो.
रात्री पण वाघ आलता.
इकडं गौऱ्या लाकडा साचवायची जागा राहते, म्हणजे हे आमच्या गावाकडली ठेवून राहते मित्रांनो अशी. हे पहा, तर मस्तपैकी पक्का लय दिवसापासून बाबा भेटाय म्हणत होतो, पण काही गाठ नाही जाय.
येतो ना, कायम घरीच राहतोय मी.
मला मशीन का जातोय काय ना?
नाही, मशीन काय जातो, पण मग 9-10 वाजेपर्यंत घरीच बसतोय ना.
हा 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 चालेल चालेल. तर मित्रांनो आता आपण पोहोचलोय त्या बाबांच्या घरी. आजूबाजूचा वातावरण परिसर दाखवला मी आपल्याला. बाहेर पाणी तापीत ते घर पत्र्यांचं आहे ना मित्रांनो, मग त्याच्यामुळे ह्या अशा पत्र्यांच्या घरामध्ये मग पत्र काळं होतात ना, हा दुखताना काळं होतं त्याच्यामुळे मग.
हा, झुकताना जरा खराब होतात ना.
तर चला आता आपण बाबांशी प्रत्यक्ष मुलाखत घेणार आहेत का कोणती कोणती ते औषधं देतात, कोणत्या आजारांना औषध देतात आणि गंभीर आजारांपासून एक गंभीर आजार आहे तर कोणते, तर कसा काय भानगड आहे ना मित्रांनो, ते आज आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये ऐकायला भेटणार आहे. तर दोस्तांनो आज आमचे चुलते त्यांनी भेटायला आलो आहे. आता त्यांचं पूर्ण नाव भैरू काशीनाथ जंगले मित्रांनो. भरपूरच औषधं देतात ते आणि लांबून लांबून त्यांच्याकडं म्हणजे भरपूर लांबून लांबून लोक येतात ते औषधं न्यायला. तर बाबा आता सध्या काय कामं चालल्यात मग?
आता काय नाही, येटाने आवारल्या, परत अशी मळण्या चोळण्या आवारल्या, आता गुरा वासरा बघायची, चारा पाणी तेली करायचा मग आहे.
हां हां मशीन का जातोय ना?
हा, म्हशी का जावं लागा त्यांना.
पक्या लांब लांब येतोय ना म्हशी?
हा, लांब लांब जातात म्हशी, पाण्याकरता चाऱ्याकरता लांब लांब फिरवायला त्या जनावरं.
बाबा मी ऐकलं होता म्हणजे बरीच लांबून लांबून लोक येतात ते.
हा, लांबून लांबून येतात.
तर मग काय काय औषध देतोय तू?
मी औषधा विखारी काठ्याचा देतो, परत उंदरी जनावराला लावती शेपटीला ते औषध देतो.
उंदरी कशी लागते?
उंदरी म्हणजे आपका शेपूट झड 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 चलते.
म्हणजे शेपूट जनावरची.
हा, जनावरची कंद राहतच नाही. आणि मग ते औषध दिलं ना त्याला लगेच कंद येतो, वाढतो कंद, केस फुटतच आणि जनावर शेबूत होता.
हां बरं, इखारी काटा, उंदरी, अजून अजून
हा हा, अजून एक नाईट्याचा, ओल्या नाईट्याचा.
ओल्या नाईटाचं औषध देते ते.
हा, तो चर चर चलतो ना, औषध दिल्याच्या नंतर तो नाहीसा होऊन जातो.
ओल्या नाईटाचा अजून दुसरा
आणि एक मोडतोडचा देतो. मोडतोड झाली मनुष्याची म्हणा जनावराची म्हणा ना, तिला सुद्धा औषध देतो.
म्हणजे कोणाचा हात मोडला, पाय मोडला,
तिला पाय मोड काही हो ते.
एखाद्याचा जनावर मोडला तोडला तर मग त्याचे औषध देतात.
हा हा, माणसाचा म्हणा जनावराचा म्हणा त्याला उपकार करतोय आपण.
आणि अजून दुसरा
अजून
म्हैस.
हा हा, म्हैशीचं लागण व्हायचं ठरलं ना, मग ते औषधाचं माजो आली ना, मग ते औषध दिला म्हणजे म्हैस दोबड माजो येतात ते औषध.
हा म्हैसच म्हणत होता. हां हां माजव यासाठी. हां हां.
हा, आणि मग ते औषध दिलं का 2-3 दिवसात लगेच लागण होऊन जातं.
तर मित्रांनो कसं आहे, आमची गावरान माणसं आहे ती थोडासा कॅमेरा समोर तरी बोलायला थोडासा भे वाटत आहे, पण मग घेतोय सावरून आम्ही. तर त्यांचा पहिलं औषध आहे इखारी काट्याचा, त्याच्यानंतर आहे नायटा, कोणाचा हात मोडला पाय मोडला त्या, म्हैस माजो यासाठी म्हैस, गाय तयार राहते ना?
हा, गाय तयार आहे.
गाय, म्हैस हे जनावर कधी कधी माजो येत नाही, ह्या औषध राहतात.
हा. एकच औषध, हा.
तर मग प्रथम आता इखारी काटा म्हणजे बऱ्याच लोकांना माहीत नाही. तर बाबा, इखारी काटा कसा राहतोय?
इखारी काटा ना असा राहतो, त्याचा काय काटाच भरायला पाहिजे असा काही सवाल नसतोय. त्याची चरताना ती लाळ गळती ना, ती लाळ काडी कुडीवर जर गळाली ना, ती काडी आपल्याला दुबली ना, तर लगेच इखारी साडवा होतो, पायाचा म्हणा, हाताचा म्हणा, अंगाचा म्हणा. आणि मग ते आपण म्हणजे त्याचा श्वास घेतोय, तर त्याचा श्वास कसा येत आहे, वैस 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 वास येतो. आणि दुसरा रोग 14 खांडूक 12 भानगडी होतात ना, त्याचा वास कसा येता, गुरु कसा मारायचा, गुराचा कसा वास येता, तसा वास आला का सेपरेट सांगायचा. ह्या इखारी काटाने तुमच्या तुमच्या परिणा कुठे पहा आपण मोकळा, पण इखारी काट्याचा आपण मांजेल.
तर मित्रांनो, आता मी जो रस्त्याने येताना आपल्याला सांगितला का एक गंभीर आजार, आता इखारी काटा म्हणजे कसं राहतो मित्रांनो तो, का सापाची लाळ कधी कधी एखाद्या काडीवर गळते चरताना किंवा एखाद्या काठीवर नसले तरी काही काही गोष्टी ह्या विषारी राहतात.
चरताना
ती अचानक आपला हात पडला त्याच्यावर, मग ते टोचते आपल्या हाताला आणि मग त्या जखम वाढत वाढत जाणार, पूर्ण वाढत जाणार, हात म्हणा पाय पडला सडत जाणार.
हा, जखम. हा, सडून जाणार. हा.
आणि मग सडल्यानंतर मित्रांनो असे हा जर सडत गेला तर डॉक्टर का आपण जर गेलो तर तिथून हात आपली काढायला लागणार.
कटम करून टाकायला लागतो डॉक्टर, ह्या सांगा आम्हाला सांगत.
आणि पाय जरी आपला जर समजा एखाद्या वेळेला सडत सडत जाणार असा पाय आपला, म्हणजे त्या काट्यापासून मग ते तिथून पाय काढायला लागणार. हात काढणार, पाय काढणार म्हणजे मित्रांनो आपलं जीवनच नष्ट होऊ शकतंय, म्हणजे जगूनही फायदा होत नाही ना.
संपला. हा. काय उपयोग नाही ना.
तर मित्रांनो अशा पद्धतीचा ह्या गंभीर आजार मी आता आणि या बाबांशी आपण त्या औषधा बाबा देत ती, तर ही आज आपली ते औषधं दाखवणार आहेत आपली, कुठं भेटेल ते पण आपल्याला दाखवणार आहे ते.
औषध आहे.
तर चला मित्रांनो, आता आपली पैशात ते औषधा. तर दोस्तांनो, आता या सगळी औषधा बाबाने आपल्या समोर काढून ठेवल्या ती. हे पहा, ह्या औषध आहेत त्या काही म्हणजे कंद आहे ती, हे कंद आहेत काही आणि ह्या काही अशा मुळ्या आहेत ती. बाबा, ह्या मुळ्या कायसाठी, ह्या मुळ्या कायसाठी?
या मुळ्या त्याचेच औषध अशाच मुळ्या आहेत.
नाही, ह्या मुळ्या कायला औषध देतोय?
ह्या ते इखारी काट्याचंच आहे ते औषध. हा, इखारी काट्याचं.
इखारी काट्याचं ना? आणि ह्या कंद, ह्या इखारी काट्याचं
ह्या ते इखारी काट्याचं, ते कंदाच्याच मुळ्या आहे ती.
ह्या.
हा, खणीत खणीत शोधी शोधी जायला लागतो खाली.
असं हा हा
खोदायला लागतो, मग खाली कंद निघतो.
हा, तर मग हे आहे ना मित्रांनो, ह्या झाड म्हणजे येल राहतो का झाड राहतोय?
हा. येल येल येल.
येल राहतोय, हा येल आता खनिज खनिज खाली गेला का मग त्याला ह्या असं
हा. बरं, दिवाळीसाठी मार्ग सरापर्यंत येल राहतो आणि उन्हाशी वाळून जातो. तो नवरात्रामध्ये आणून ठेवायला लागत औषध, परत भेटत नाही त्यांना.
उन्हाची वाळून जातोय ना? नवरत्नामध्ये काढतात ना?
हा, नवरात्र म्हणजे 9 दिवसाची नवरात्र राहते ना, त्याच्यामध्ये तयार
हा हा आणि मग काही जे औषध आहेत ना त्या मग
मग ते झाड पालय.
झाडपाला मग ताजा ताजा काढून द्यायचा.
हा, तो ताजा ताजा द्यायचा. आणि हे म्हणजे आणून ठेवायला लागत आहे, ऐन टायमाला भेटत नाही ना. आणि झाड पालय ना तो भेटतोय.
तर मित्रांनो, आता ह्या इखारी काट्याचे आता ज्या म्हणलो आम्ही हातपाय सडत जाणे, मग ह्या औषध समजा स्वतः पेशंट लागत आहे का?
हा, स्वतः.
मित्रांनो, स्वतः माणूस लागत आहे, त्याचा वास घेतल्याशिवाय हा बाबा देत नाही, कारण ही खरी काटा नसेल तर बळाच करायला द्यायचा नाही का?
हा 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 बळाच कायला द्यायचा, झाल औषध आहे ना.
हा झालं औषध आहे मित्रांनो, पारकच नाही तर वायखांनी कुठे नाही देऊन जमत.
पारकच झाली पाहिजे.
जशी आजाराची ही टेस्टच घ्यावं लागते तरच त्याला त्या हा निदान झालं तरच हे औषध देत आहे.
हा निदान झाली पाहिजे ना.
ह्या औषध खायचं आहे का लावायचं आहे?
लावायचे जिथे जखम आहे ना ते वाटायचा, नाही तर त्यामध्ये टाकायचा
म्हणजे जिथं जखम असेल तिथं लाव. नाही, पेशंट आले होते पण कसा लावायचं ते आपल्याला सांगितलं जात आहे.
कुठून घ्यायचा तर. हा हा हा
पण अशी औषधं आहेत मित्रांनो कंदमुळेची. या औषधा मग ह्या औषधा काढाय तू कुठं जातोय?
हा डोंगराला जायला लागता, कड्या कपड्याला जायला लागता.
कड्या खपरेला कुठे भेटत नाही ना.
नाही नाही भेटत नाही ना.
तर मित्रांनो भरपूरच मेहनत. पार त्या तिकडं मित्रांनो, पार तिकडं समोर जो डोंगर दिसतं तिकडं कड्या कपाऱ्यात तिकडं कुठे.
हा हा
आणि ह्या औषधा शक्यतो कुठे नाही भेटते, आपल्याच रानाला भेटतात.
हा आपल्याच.
आपल्या सह्याद्रीच्या कुशीत आहे ना मित्रांनो, ह्या भरपूर वन औषध आहेत, फक्त त्याचा वर्म ओळखू आला पाहिजे आहे का नाही, आणि औषध माहीत आला पाहिजे.
हा वर मग ओळखू आला पाहिजे.
आणि तर असं कंदमुळे आपण कितीही पाहतोय पण ह्या काही चालत आहे हे आपल्याला नाही कळत नाही का.
हा हा
तर चला चला आता मग बाबांना आतापर्यंत किती पेशंट याच्यातून सुधारवलं ना हे आपण बाबांना विचारणार आहेत आता. तर दोस्तांनो, ह्या अशी उपकारी माणसं अजूनही आपल्या भागात जिवंत येते तोपर्यंत अशा गंभीर आजाराली दवाखान्यातसुद्धा इलाज होत नाही. बाबा ह्या औषध द्यायचं तू पैसे घेतोय कोणाकडून?
काय नाही तर जगसेवा करायची. कोणा दिला असं ते जर म्हणा तर घ्यायचा, नाही तर आपला मागायचा नाही कोणाकडे.
आजपर्यंत कोणाकडून पैसे?
नाही नाही काय नाही, त्याच्या त्याच्या मनानं दिलं तर घ्यायचा, का तर आपल्याला कड्या कपड्यानं हिंडावं लागत, ते औषधा शोधायला लागतात आणि मग ते आणायला लागतात.
हां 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 हा मेहनत आहे त्याच्यात.
ज्याची त्याची भावना आहे ती द्यायचा नाही द्यायचा त्या.
तर बाबा मग समजा आतापर्यंत तू असं काही पेशंट नीट करेल आहेत का बुवा ज्यांचा पार हातपाय सोडून जायला असं?
भाऊ अशी पेशंट नीट करला, दवाखान्यामध्ये गेली पेशंट ना, डॉक्टर सांगायचा 2-3 वेळा गेला का शेवट नाही बरा झाला तर म्हणायचा लगेच पाय काढून टाकायचा.
हां
तर ते पेशंट आपण येऊन आणि औषध देऊन आणि क्लिअर कट करील ती आपला उद्या उद्या झाला पाहिजे.
पुन इथे येऊन पुन्हा आली का त्या माणसा नीट होऊन एकदम?
हा हो.
तर अशी माणसं नीट केल्यात बाबांनी. तर कोणाला मित्रांनो अशी औषधं पाहिजे असेल तर नक्कीच त्या औषधा घरपोच नाही होणार, त्या औषधा इथेच येऊन त्याची पारख होईल. कोणाही पैशाची काळजी करायची नाही, ही जनसेवा आहे बाबा, कोणाकोणाही करणार पैसे घेते नाही.
हा
10-5 रुपये दिलं तर घेतत नाही, तर नाही दिलं तरी काय हरकत नाही, फक्त ही एक जनसेवा आहे. कोणाची तरी. आणि एखादा असा पेशंट आला का पार त्या मराय आला होता पण तू एक सुधारला आला का तुझ्या एखादा?
हा आले आले लय पेशंट सुधारवले.
कुठले कुठले पेशंट म्हणजे नाव नाही सांग.
मग मानेरचे आले, पार खर्डी कसाऱ्याचे आले पेशंट, पार इकडं टाक्याची आली लय, पार पिंपळगाव समजा बाळवंडे याच्या सगळं लय गाव जवळजवळ 25 वर्षापासून आज 75 76 77 वर्षापर्यंत औषध देतो मी, 25 वर्षापासून.
हां, तर ह्या अशी औषध आहे ती. आणि बाकीची नाईटीची ना त्या म्हशी म्हणजे क्रॉस करायची त्या कुठं तिकडं
हा त्या रानातून झाडपाला. हा रानात तर ताजा ताजा आणायचा आणि ताजा ताजा द्यायचा.
रानातून आणायला त्या ताजा ताजा आणायला लागत आहे.
तर असे आमचे चुलते ती आणि भरपूरच औषधं गावठी आतापर्यंत त्यांनी भरपूरच जनसेवा केली, भरपूर उपकार केलेत. आणि बाबा, पहिला तू आता हे जो परपंच आतापर्यंत एवढा मोठा केला आहे, आता हे पोरासोरा आता मोठ्या झाल्या ती, पण त्या टायमाला तुम्ही काय धंदा करायचं?
ते टायमाला मग पेढ्याचा धंदा होता.
मग ते पेड इथून
पेढं बनवायचं, विकायचं, गावोगाव हिंडवायचं. ते पैसा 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 करून ते पैसे साचून मग घरादारा, पोराची लग्न, शाळा, बारा भानगडी सगळ्या झाल्या, व्यवस्था झाला. तेच पुण्य आहेत आपल्याला.
भरपूरच मेहनत केली तुम्ही.
हा, भरपूर मेहनत करली.
आणि बाबांनी भरपूर मेहनत केली. एक घ्यासारख्या मित्रांनो, काय जुन्या लोकांनी किती मेहनत केली पेढं करून आणि सगळ्या पेढं विकून गावोगाव पाय पाय हिंडायचे ना.
पाय पाय, तेव्हा कायच्या गाड्या गोड्या काय नाही.
एक तेव्हा 1 रुपयाला पेढा. आणि जर समजा पेटीभर पेढा असलं किती पैसे व्हायचं?
लय झालं तर 60-70 रुपये होणार. स्वस्ताचा काळ, 10 रुपये किलो पेढा त्या टायमाला.
आणि आता कसं किलो झालं?
आता 500 400 रुपये किलो आहे, मग केवढी तफावत वाढली आता.
लय बेकार काम झालं आहे. एवढा काटकसर करून परपंच केलाय तुम्ही.
केला हा.
तर आणि वय किती आहेत बाबा आपलं?
वय 75, 77.
77 वय.
हा.
तरी पण अजून कणाकण हिंडतच, कुठं आजार नाही, काय नाही ना?
काय नाही, काय नाही, सुखाच आहे.
का आता आपणच लोकांची सेवा करतोय, लोकांनी नीट करतोय, तर आपल्याला काय देव आजार देणार नाही का?
असं नाही, काही कामच नाही ना.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आलतो आज इकडं. बाबांनी हे औषधं कोणाला लागत असतील तर नक्कीच या. फोन नंबर बाबांक फोन आहे का तुमच्याकडे?
हा, फोन आहे ना, मुलाका फोन आहे.
फोन आहे ना? हा, तर तो फोन नंबर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देऊ किंवा.
हा.
तर दोस्तांनो, आजचा व्हिडिओ काढायचा उद्देश असा होता का बरेचसे आमची म्हणजे अशी माणसं आहेत ती का भरपूर गंभीर आजार आहेत त्यांनी. म्हणजे आता आपण जर सांगितलं हेच गंभीर आजार असं इखारी काटा, आता नायटा याला इलाज होतो इकडे तिकडं, पण इखारी काटा म्हणजे हातपाय सडत जाणे, मग ते डॉक्टरकडे जाऊन काढून टाकणे, लाखो रुपये खर्च करून तरी कदाचित जीव वाचत नाही लाखो रुपये खर्च करून. पण अशाही काही आजारली, अशा गंभीर आजारांसाठी आमच्या डोंगरदऱ्यामध्ये ह्या सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये भरपूरच आयुर्वेदिक औषधं भेटतात आणि आयुर्वेदिक माणसासुद्धा आहेत, त्या औषधांचं वर्मतेली माहिती आहे ती. तर हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा आहे मित्रांनो, तर नक्कीच आपण आज एका आयुर्वेदिक आमच्या बाबांची ओळख करून दिली. आपल्याला जर कोणाला असा आजार झालं तर नक्कीच म्हणजे पैसा खर्च न करता फक्त आपल्याला इथपर्यंत यावं लागेल बाबांपर्यंत, कारण ते आजार पहिल्याशिवाय काही औषध देत नाही ती. तर नक्कीच आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देऊ, त्यांचा मोबाईल नंबर नाही दिला तर मी स्वतः मोबाईल नंबर देतोयच आपल्याला. तर नक्कीच अशी माहिती भेटावं आपल्यासाठी, एक नवीन नवीन माहिती भेटावा आयुर्वेदिक औषधांपासून. कदाचित डॉक्टरकडे नाही जर गुण आला तरी आयुर्वेदिक औषधांपासून गुण येतोय. तर म्हणजे मुतखडा, कावीळ अशी आजारा, तर त्या कावीळ बनवणार आहे मी, मुतखडे बनवणार आहे औषध, म्हणजे व्हिडिओ असा. पण मित्रांनो, म्हणून ह्या उद्देशानं आजचा व्हिडिओ बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा.
आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.